विचारांचा, ही जननी वीरांची हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे इतिहास कणा त्यांचा, सामर्थ्य चळवळींचे इतिहास कणा त्यांचा, जपतो आहे हा वारसाच शिवबाचा, जपतो आहे हा वारसाच शिवबाचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा. महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित, विना अनुदानित, अघोषित शिक्षक या सर्व शिक्षकांना आज शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाची निधीसह त्यावेळेस तरतूद झालेली होती, परंतु निधीसह झालेल्या तरतुदीची मागणी या आर्थिक अधिवेशनामध्ये सुद्धा सरकारने आपली पूर्ण केलेली नाही. याच्यामुळे असंख्य शिक्षकांना महाराष्ट्रामध्ये न्याय मागण्याची वेळ आलेली आहे. आणि या बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारावर चालणाऱ्या या भारत देशामध्ये जर तुम्हा आम्हाला न्यायासाठी जर उपेक्षित राहावं लागत असेल, ही आमच्या हक्काची भाकरी आहे, ही आमच्या कष्टाची भाकरी आहे, ही आमच्या अनुदानाची भाकरी आहे, आणि जर ही भाकरी मिळवण्यासाठी जर टप्पा मंजूर असताना सुद्धा तुम्हा आम्हाला या मातीमध्ये येऊन पुन्हा संघर्ष करावा लागत असेल तर यासारखं दुर्दैव हे तुमचं आमचं बंधू भगिनींनो, यासारखं दुर्दैव आपलं कोणतंच नाहीये. खऱ्या अर्थाने जो विचार तुम्ही आम्ही पुढे घेऊन जातो, जे तत्व तुम्ही आम्ही समाजासमोर मानतो, जी लोकशाही आम्ही सर्व देशाला सांगतो, त्या राष्ट्र निर्माण करणाऱ्या, राष्ट्र निर्मितीच्या शिल्पकार असणाऱ्या शिक्षकांना आज शाळा सोडून या ठिकाणी बसण्याची वेळ येते. तरी सुद्धा आज महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षक आज या ठिकाणी उपस्थित राहावा अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. बांधवांनो, परवा आपण बीडचं प्रकरण पाहिलं. बीडच्या प्रकरणामध्ये स्वर्गीय धनंजय नागरगोजे यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं होतं. त्यांनी आत्महत्या केलेली होती. माणूस पंधरा ते वीस वर्ष विना वेतन त्या ठिकाणी काम करत होता. दोन हजार एकोणीस साली वीस टक्के पगार मंजूर असताना सुद्धा शासनाने एक रुपयाचा निधी सुद्धा त्या शिक्षकाच्या नावाने दिले नाही. खऱ्या अर्थाने मी सबंध महाराष्ट्रातील शिक्षकांना या ठिकाणी आव्हान करू इच्छितो, अरे त्या प्रेताला लटकून लढणाऱ्या त्या बापासाठी तरी या मैदानामध्ये या, घरी असणाऱ्या त्या तीन वर्षाच्या छोट्या श्रावणीसाठी तरी या मैदानामध्ये घरी या. अशा असंख्य श्रावणी तुमच्या आमच्या घरी आहेत, असे असंख्य बाप तुमच्या आमच्या घरी आहेत, त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी घरी या. माझ्या ताईचं कुंकू परवा दिवशी त्या ठिकाणी पुसलं गेलं, त्या ताईसाठी तर तुम्ही या मैदानामध्ये या. हे मैदान तुम्हा आम्हाला न्याय देणार आहे. आदरणीय जगदाळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. कृती समितीच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रभर, देशभर त्यांचं काम चालू आहे. आमचे मित्र प्राध्यापक आनंद कर्णे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांनी हा लढा या ठिकाणी यशस्वीपणे उभा केलेला आहे ते आदरणीय जामनिक सर, आदरणीय रंगारी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. परंतु शिक्षक समन्वय संघ त्यातील जे महत्वाचे नेते आहेत ते या ठिकाणी उपस्थित नाहीत. बांधवांनो, खरं बोलण्याची सवय आहे, खरं लिहिण्याची ताकद आहे आणि खऱ्या अर्थाने हे मुद्दे मांडताना आज मला या ठिकाणी शोकांतिकेने दोन ओळी आठवतात. मी परवाही आझाद मैदानामध्ये मागेही सांगितलं होतं की दोन दिवस वाट पाहण्यात गेले, दोन दुःखात गेले, हिशोब करतो आहे किती राहिले तर डोईवरून आले.
शेकडो वेळा चंद्र आला, तारे फुलले, रात्र धुंद झाली आणि भाकरीचाच चंद्र शोधण्यात जिंदगी ही बर्बाद झाली. भाकरीचाच चंद्र शोधण्यात जिंदगी ही बर्बाद झाली. आमची जिंदगी गेली वीस पंचवीस वर्ष या सरकारने आमची बर्बाद करून टाकलेली आहे. खऱ्या अर्थाने आज प्रत्येक ठिकाणी समन्वयकांच्या माध्यमातून असेल किंवा आपल्याला सकारात्मक भूमिका आपण नेहमी ऐकतो, परंतु सकारात्मक भूमिका फक्त आपण त्या ठिकाणी ऐकत आहोत, परंतु सकारात्मक भूमिकेला न्याय देण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कधी होईल हा प्रश्न तुमच्या आमच्या समोर उभा आहे. या महाराष्ट्राची माती जी तुम्हा आम्हाला शक्ती देते, या महाराष्ट्राची माती जी तुम्हा आम्हाला विचार देते, या महाराष्ट्राची माती जी तुम्हाला आम्हाला चळवळ करण्याची प्रेरणा देते, आज या फुले शाहू शिव शंभूंच्या महाराष्ट्रामध्ये जर आम्हाला असा न्याय मागण्यासाठी उपेक्षित राहावं असेल तर यासारखं दुर्दैव दुसरं कोणतंच नाही. बांधवांनो, तुम्ही आम्ही खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्मितीचे शिल्पकार आहोत. बलसागर भारत घडवणारे तुम्ही आम्ही शिक्षक आहोत. ही जन्मभूमी, ही मायभूमी जी आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करते, परंतु आज या ठिकाणी आम्ही उपेक्षित म्हणून तुमच्याकडे न्याय मागत आहोत. मायबाप सरकारला एकच विनंती आहे, माननीय अर्थमंत्री अजितदादा असतील, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब असतील, आमच्याकडे असणारे सर्व शिक्षक आमदार असतील, या सर्वांना विनंती आहे की येत्या सत्तावीस सव्वीस तार सव्वीस तारखेपर्यंत हे जे अधिवेशन चालू आहे या अधिवेशनामध्ये आमच्या वाढीव निधीची फरकासह तरतूद जी तुम्ही चौदा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आर मध्ये केली आहे त्या जी आर नुसार ती तुम्ही मंजूर करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. तरी सुद्धा गरीब असणारे माझे जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांना माझी सुद्धा नम्रतेची कळकळीची हात जोडून विनंती आहे, जे बांधव आपल्या आज ठिकाणी या ठिकाणी शहीद झालेले आहेत, आज या ठिकाणी जे बांधव आपल्यातून निघून गेलेले आहेत, त्या बांधवांच्या स्वप्नासाठी तुम्हाला या मातीमध्ये आलं पाहिजे, त्या श्रावणीसाठी तुम्हाला या मातीमध्ये आलं पाहिजे, त्या बापासाठी तुम्हाला या मातीमध्ये आलं पाहिजे, त्या आईसाठी तुम्हाला या मातीमध्ये आलं पाहिजे, त्या ताईसाठी तुम्हाला या मातीमध्ये आलं पाहिजे. असंख्य शिक्षक आपण पाहतोय जे वीस टक्क्यावर काहींचं निधन झालं, काही चाळीस टक्क्यावर गेले, काही साठ टक्क्यावर गेले. अरे त्यांच्यासाठी तरी या मातीमध्ये या, कारण ह्या लढा तुमच्या आमच्या स्वाभिमानाचा लढा आहे. हा लढा तुम्हा आम्हाला न्याय देणाऱ्या न्याय देणाऱ्या विचारांचा लढा आहे. आणि खऱ्या अर्थाने या मातीमध्ये एक सांगावं असं वाटतं, परवा दोन कविता लिहिली होती, मीच लिहिलेली होती, ती बरीच वाय फेसबुकवर व्हायरल होते, ती कविता सांगतो. आणि एकच गोष्ट तुम्हाला या ठिकाणी मला सांगावीशी वाटते बांधवांनो, बघा पटत असेल तर सरकारपर्यंत ही कविता पोहोचवा. साहेब, आमचा प्रश्न अगदी पोट तिडकीने लावून धरला धरला त्याबद्दल खऱ्या अर्थाने आम्ही तुमच्याकडे माफी मागावी का तुमच्याकडे विनंती करावी का तुम्हाला परत एकदा आव्हान करावं, ही गोष्ट काही समजतच नाहीये. परंतु या ठिकाणी कविता मांडताना भाकरीचा प्रश्न आमच्या डोळ्यात अश्रूची धार आहे, भाकरीचा प्रश्न आमच्या डोळ्यात अश्रूची धार आहे. राष्ट्र निर्मितीचे शिल्पकार आम्ही, पोटात मात्र विना अनुदानाची आग आहे, पोटात मात्र विना अनुदानाची आग आहे.
डोळ्यात अश्रूंची धार आहे. राष्ट्रनिर्मितीचे शिल्पकार आम्ही, पोटात मात्र विना अनुदानाची आग आहे. किती वर्ष झालं लढतोय, किती वर्ष झालं लढतोय लढतोय, झगडतोय, धडपडतोय, तडपडतोय, पण मायबाप सरकार मात्र स्तब्ध आहे. पण मायबाप सरकार मात्र स्तब्ध आहे. मायबाप सरकार मात्र स्तब्ध आहे. आई बापाचं बायका पोराचं स्वप्न आम्ही आता पाहतच नाही. आई बापाचं बायका पोराचं स्वप्न आम्ही आता पाहतच नाही, कारण भीती वाटते आमचा टप्पा आता काही वाढत नाही, आमचा टप्पा आता काही वाढत नाही. पण मायबाप सरकार कबरीचं राजकारण करतंय. पण सध्या मायबाप सरकार कबरीचं राजकारण करतंय.